महाराष्ट्राच्या राजकारणात आज काळा दिवस म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी बारामती या ठिकाणी विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी अजित पवार यांचा दबदबा हा एक काही वेगळाच होता. शरद पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी पक्ष कोणाच्या ताब्यात जाणार याच्या चर्चा सुरू असतानाच अजित पवार यांनी वेगळा निर्णय घेतला आणि थेट सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन शपथविधी घेतला. सर्वाधिक राज्याचे उपमुख्यमंत्री राहणारे अजित पवार आज काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि राज्यातील राजकारणासाठी ही अतिशय एक दुःखद घटना आहे. या ठिकाणी बारामतीला प्रचारसभा आजच्या ठरलेल्या होत्या. जवळपास 4 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी या प्रचारसभा करण्यासाठी या ठिकाणी अजित पवार थेट बारामती या ठिकाणी निघाले असता त्यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी अजित पवार यांचं विमान लँडिंग होत असताना क्रॅश झालं आणि अचानक मोठा एक स्फोट झाला. या ठिकाणी विमान अपघात होत असताना खाली जोराचा एक स्फोट होऊन या ठिकाणी अजित पवार यांच्यासह त्यांचे सैनिक, त्याचबरोबर ती त्यांच्यासोबत असलेले सहकारी यांचा दुर्दैवी आज मृत्यू झालेला आहे. मंडळी, माणूस जोपर्यंत असतो तोपर्यंत त्यावरती टीका टिप्पणी होत असते, मात्र माणूस गेल्यानंतर तो माणूस कसा होतो आणि कसा होता याची चर्चा होते. आज संपूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी जनसामान्य जनतेसह आज राज्यातील राजकारणी नेत्यांना एक हळहळ करणारा दिवस आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक राजकीय पकड ठेवणारा स्पष्ट वक्ता आणि त्याचबरोबर ती प्रशासनावरती जबर पकड असलेला नेता म्हणून अजित पवार यांची ओळख होती. महाराष्ट्रातील सर्वात अगोदर कामाला लागणारा नेता म्हणजेच सकाळी 6 असो की 5 असो यांच्या वेळेला बंधन नव्हतं. काम करण्याची त्यांची पद्धत ही अनेकांना भावणारी होती. मंडळी, अजित पवार अनेक वेळा आपल्या भाषणात म्हटले की मी सकाळी उठून काय करतो ते बघायचं असेल तर माझ्या भेटीसाठी या. या ठिकाणी कामाचा धडाका लावणारा नेता आणि त्याच उद्देशाने आज पहाटे लवकर उठून या ठिकाणी बारामतीसाठी प्रचार सभेसाठी निघालेले अजित पवार यांच्यासाठी आजचा हा दिवस शेवटचा दिवस ठरला. महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान राहणारे व्यक्तिमत्व, या ठिकाणी एखादं काम जर कोणी घेऊन गेलं होणार असेल तर स्पष्ट सांगणारे नेते आणि याचबरोबर ती जर होणार नसेल तर नकार देणारे नेते अशी ही त्यांची ओळख होती.
माणूस आज हयात नसताना सर्वाधिक या ठिकाणी नाव चर्चेत राहील आणि राजकारणामध्ये सर्वांच्या डोळ्यामध्ये आज अश्रू अनावर होताना दिसत आहे. या ठिकाणी दिल्लीतून देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती घेताना मोदी शहा यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. शरद पवार, युगेंद्र पवार या ठिकाणी रोहित पवार, पार्थ पवार, सुप्रिया सुळे या संपूर्ण पवार कुटुंबियांनी या ठिकाणी एकच धाव घेतलेली आहे. अजित पवार अतिशय महत्त्वाचे नेते या पवार घराण्यातील आणि शेवटच्या क्षणी काकाची साथ देण्यासाठी पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली आणि त्याचबरोबर ती अशी ही दुर्घटना. अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.